स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, वंचितचे मनपा प्रशासनाला निवेदन. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या मुजोर दांड गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेली असून अन्यथा वंचितच्या वतीने धुळे महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप ठोकण्यात येणार असा इशारा मनपा आयुक्तांना आज निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आयुक्तांना निवेदनही पदाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी निवेदन देण्यासाठी वंचितचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, आकाश बागुल, चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, विशाल महाले, राकेश मोरे, गणेश जगदेव, आकाश कदम, भरत राजपूत, ईश्वर राजपूत, किरण मोरे यांच्यासह वंचितचे पदाधिकारी उपस्थित होते.
पूर्वी या महापालिका आयुक्ताच्या आवारात चंदू चव्हाण जो देशासाठी लढलेला आहे, सेनेमध्ये तो काम करत होता, अकरा वर्ष त्याने सेनेमध्ये सर्व्हिस केलेली आहे. सेनेमध्ये त्याच्या काही चुका असतील नसतील, त्याला सेना सेनेकडे तो त्याच्यासाठी न्याय मागतो आहे. परंतु तो महापालिका आवारात त्या दिवशी काही नागरी सुविधांच्या मागणीसाठी आला होता. त्याला काही गैरसोय होती, त्याच्या आजूबाजूला काही घाणीचं साम्राज्य होतं आणि त्या नागरी सुविधांच्या मागणीसाठी तो महापालिका आयुक्तात आयुक्तांकडे आलेला होता. या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी यांनी त्याला अमानुषपणे मारहाण केलेली आहे, लात मारलेली आहे, बुक्की मारलेली आहे. त्याच्याबरोबर लहान पाच वर्षाचा बाळा असताना सुद्धा त्याची दयामाया केली गेली नाही आहे. त्याला गच्ची धरून, मानगुटी धरून या ठिकाणून महापालिकेतून हाकलून लावण्यात आलेलं आहे. अशा ठिकाणी गुंड आहेत की हे जनतेचे सेवक आहेत असा प्रश्न पडलेला आहे आणि जनता अशा प्रकार बघून न्याय मागायला यायला घाबर घाबरेल कदाचित. त्यामुळे अशा गुंडांना महापालिकेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्याबद्दल पोलिसांमध्ये गुन्हा देव दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना भेटायला आलो होतो. या ठिकाणी इशारा दिलेला आहे की एकवीस जुलैपर्यंत या लोकांना जर कायदेशीर कारवाई केली नाही, यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, यांना बडतर्फ केलं नाही तर एकवीस जुलैला आम्ही महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावून बंद टाळेबंद आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि याचा इशारा आम्ही महापालिका आयुक्तांना दिलेला आहे.